नमस्कार. आज मी आपल्याला एका खूपच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, तो म्हणजे माणूस आणि तंत्रज्ञान यातील वाढती गुंतवणूक. मित्रांनो, आपण ज्या युगात आहोत तिथं माणूस तंत्रज्ञानाच्या विळख्यात दिवसेंदिवस अधिकाधिक अडकत चालला आहे. आज जर आपल्या हातात मोबाईल नसेल तर आपल्याला वाटतं की आपलं अस्तित्वच संपलं आहे. मोबाईलवरूनच आपण संपर्क ठेवतो, पैशांची देवाणघेवाण करतो, बँकेची कामं, ऑफिसची कामं आणि अगदी शासकीय फॉर्मसुद्धा भरतो. खरं सांगायचं झालं तर मोबाईलशिवाय आज आपण एक पाऊलही टाकू शकत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, आपण सर्वजण तंत्रज्ञानाच्या विळख्यात अडकून गेलो आहोत. पण हे एवढ्यावरच थांबणार नाही. आता सुरू झाली आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आईची क्रांती. आणि पुढच्या काही वर्षात आपण त्या आईचे गुलाम होणार हे काळ्या दगडावरचं वाक्य आहे. आईमध्ये एवढी ताकद आहे की बस म्हटलं की आपण बसू, उठ म्हटलं की आपण उठू. आपल्या निर्णयांवर, आपल्या विचारांवर आणि आपल्या कृतीवरचा प्रभाव असेल आणि आपलं आयुष्य आपल्या हातात राहणार नाही. मग यावर उपाय काय? यावर फक्त एकच उपाय आहे, जागरूकता आणि शिक्षण. आपण आपले मित्र, भावंड, भगिनी, आपल्या शेजाऱ्यांना आणि समाजातील सर्व स्तरांतील लोकांना हे तंत्रज्ञान शिकवायलाच लागेल. आपण शिकू तर आजूबाजूचे लोक शिकतील. आजूबाजूचे शिकले तर आपलं राज्य शिकेल. राज्य शिकलं तर आपला देश शिकेल. आणि देश शिकला तर एक दिवस आपण जगावर राज्य करू. नाहीतर इतर देश आपल्यावर राज्य करतील. म्हणूनच चला, आजपासून आपण नवा संकल्प करू, तंत्रज्ञान शिकू आणि शिकवू. आईचा गुलाम होण्यापेक्षा त्याचा स्वामी बनूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.